लोकशाहीची खरी ताकद कुणाकडे, मतदार की मतांची बाजारपेठ? लोकशाही म्हणजे जनतेची सत्ता, जनतेचा निर्णायक आवाज आणि जनतेचा भविष्याचा हक्क. पण आज आपल्या समाजात एक अस्वस्थ करणारी शांत संगती तयार झाली आहे. मतदानाचा काळ जवळ आला की राजकारणाचे बाजार उघडतात आणि मतदारांच्या हातातील सर्वात पवित्र शस्त्र असलेला मत हळूहळू व्यापाराच्या वस्तूमध्ये बदलू लागतो. निवडणुका म्हणजे आता लोकशाहीचा उत्सव कमीत कमी आणि मतांची खरेदी विक्री अधिक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे नेते मतदारांच्या दारी दरवाजे ठोठावतात, आश्वासनांचे गोडवे गातात, असंख्य विकासाच्या योजना सांगतात, तर दुसरीकडे मतदारांच्या डोळ्यांसमोर नोटांची बंडलं, क्षणिक सोयी आणि विविध मोहजाळ निर्माण होतं. या सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की लोकशाहीची खरी ताकद अजूनही मतदाराकडे आहे का, की ती मतांच्या बाजारपेठेकडे सरकली आहे? आज मतदारांचे अनेक वर्ग आहेत. काही जागरूक, विचारपूर्वक निर्णय घेणारे, तर काही परिस्थितीसमोर झुकणारे आणि काही जण आकर्षणाच्या जाळ्यात अडकणारे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, ज्याला विकत घेता येते त्याला कधीही मान दिला जात नाही. मग तो व्यक्ती असो, मूल्य असो किंवा मत. मतदाराने स्वतःच्या शक्तीची जाणीव हरवली तर लोकशाही कमजोर होते, कारण लोकशाहीची पायाभरणी ही जागरूक मतदारावर असते. तो सजग असेल तर नेतृत्वाला जबाबदारीची जाणीव राहते. पण मत विकलं गेलं की प्रसंगी नेता निवडला जात नाही, नेता विकत घेतला जातो आणि जेव्हा सत्तेचा पाया खरेदीतून तयार होतो तेव्हा सत्ता जनतेसाठी वापरली जात नाही, ती परतफेडीसाठी वापरली जाते. हे समीकरण जसजसं मजबूत होतं तसतसं लोकशाहीचा आत्मा कमकुवत होऊ लागतो. आजचा सर्वात मोठा धोका म्हणजे मतदार स्वतःच्या सामर्थ्याचा विसर घेऊ लागला आहे. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी आणि खऱ्या विकासासाठी दिले जाणारे मत जर पैशासाठी किंवा क्षणिक लाभासाठी दिले गेले तर लोकशाहीची नीव ढासळायला सुरुवात होते. मतांचा व्यापारीकरण हाच लोकशाहीच्या पतनाचा पहिला टप्पा असतो आणि दुर्दैवाने आपण त्या टप्प्यावर उभे आहोत. लोकशाहीची ताकद नेहमीच मतदाराकडे राहिली आहे आणि पुढेही ती तेवढीच राहू शकते. पण त्यासाठी मतदाराला स्वतःच्या मताची किंमत समजली पाहिजे. जोपर्यंत मतदार म्हणतो माझं मत विकत घेता येत नाही, तोपर्यंत लोकशाही सुरक्षित आहे. पण क्षणिक लाभासाठी मत विकलं तर लोकशाहीचं भविष्य देखील तितकंच स्वस्त ठरतं. आज गरज आहे ती एका आरशात पाहण्याची. मी मतदान करताना कोणासमोर झुकतोय? माझा निर्णय माझा आहे का? मी मतदार आहे की मतांच्या बाजारात उभा असलेला माल? हे प्रश्न स्वतःला विचारणे आवश्यक आहे, कारण लोकशाहीचा पाया नेता नाही, तो मतदार आहे. तो जागा असेल तर देश पुढे जातो, तो झोपला की लोकशाही मागे जाते आणि म्हणूनच लोकशाहीची खरी ताकद मतदाराकडे आहे, पण ती टिकवण्याची जबाबदारीही त्याच्याकडेच आहे. ॲडव्होकेट जमील देशपांडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जळगाव जिल्हाध्यक्ष.